ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
लोचनी सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी.
तो त्यांचा झाला नारायण, तो त्यांचा झाला नारायण. आवडी जन धन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे.
व्हावे साय.
सत्य कर्म व्हावे साय.
भय नरका जाणे.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे.
विषय तो त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण,
झाला नारायण.
झाला नारायण.
जन धन माता पिता.
आवडे जन धन माता पिता, आवडे जन धन माता पिता.
गोपाल कुमारी.
गोपाल कुमार,
गोपाल कुमारी.
गोपाल कुमार,
गोपाल कुमार.
गोपाल कुमार.
गोपाल कुमारी. गोपाल कुमार. गोपाल कुमार. गोपाल कुमार.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
ऐसे जाना जे देई उदास, गेले आशा पास निवारुनी. विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जना माता पिता, निर्वाणी गोविंद से मागे पुढे. काहीचा साकडे पडो निती, तू कामने सत्य कर्म व्हावे साह्य. घातलिया भय नरका जाणे. विठ्ठला. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा. तुमचा अनुग्रह लाभला, पाहुनी झालो चराचरी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग.
पांडुरंग करू, पांडुरंग करू
मन मन पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू, पांडुरंग करू, मन मन पांडुरंग करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा, ज्ञानयज्ञ सोहळा आजेगाव येथे प्रथम दिवसाचे कीर्तन माझ्या या बालकाकडे आलेले आहे. उपस्थित भजनी मंडळ उपस्थित, गायनाचार्य माझ्या कीर्तनासाठी उपस्थित आहे, मृदुंगाचार्य विनेकरी बाबा, चोपदार, श्रुती मंडळी सर्वजण उपस्थित आहे. आजेगाव मध्ये खूप छान नियोजन आहे. विठ्ठला. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज या ठिकाणी सेवेसाठी निवडलेला अभंग महाराष्ट्र भूषण हिंदू स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग मी तुमच्यासारख्या मायबापाच्या सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगात जगद्गुरु तुकाराम महाराज भक्ताचं वर्णन करतात की भक्त कसे असतात. महाराज अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात की भक्त ऐसे जाना जे देई उदास गेले.
भक्त ऐसे जाणा जाणा जे देई उदास, भक्त ऐसे जाणा जे देई उदास. भक्त
भक्तायसे जाना जे देई उदास, गेले आशापास निवारुनी. महाराज म्हणतात की भक्त कसे आवडतात. महाराज म्हणतात की भगवंताला भक्त कसे आवडतात. भगवंताला भक्त अनपेक्षित आवडतात आणि अनपेक्षित भक्त भगवंताला आवडतात. महाराज म्हणतात की द्रौपदी भक्त होती परंतु ती अपेक्षी होती. महाराज म्हणतात की दुर्योधन भक्त होता परंतु तो पण अपेक्षी होता. महाराज म्हणतात की अभिमन्यू भक्त होता परंतु तो पण अपेक्षी होता. आता बघा महाराज काय म्हणतात. महाराज म्हणतात की द्रौपदी भक्त होती परंतु ती अपेक्षी होती. एका दिवशी दुर्योधन आणि धर्मराज नृत्य कर्म खेळ खेळत होते. त्याच्यात दुर्योधन जिंकला आणि पांडव हरले. दुर्योधनाने दुशासनाला आज्ञा केली, ए दुशासना, जा आणि द्रौपदीला बरसेमध्ये बोलून आण. दुशासन गेला, म्हणाला, वहिनी तुम्हाला दुर्योधनाने परसभेमध्ये बोलविले आहे. तेव्हा द्रौपदी म्हणाली, भाऊजी मी येऊ शकत नाही कारण मी एक स्त्री किंवा राजेश्वरी आहे. तेव्हा दुशासन म्हणाला, द्रौपदी पांडव हारले आहे, आम्ही तुला जिंकवले आहे. तेव्हा द्रौपदी म्हणाली, भाऊजी मी येऊ शकत नाही. तेव्हा दुशासन म्हणाला, द्रौपदी ते काय मला ठाऊक नाही. त्याने द्रौपदीच्या वेणीला पकडून भरसभेमध्ये ओढीत आणले. तिथे उपस्थित गुरुवर्य भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, कुलगुरु आचार्य, ज्येष्ठ गुरु, मोठे मोठे महारथी आणि द्रौपदीचे पाटपती तिथे उपस्थित होते. तिने त्या सर्वांकडे बघितले पण तिचा नाईलाज झाला. तिला वाटले की श्रीकृष्णाशिवाय आपल्याला कोणीही करू शकत नाही.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एक चक्र पाणी वाचोनिया. तिला वाटले की श्रीकृष्णाशिवाय आपल्याला कोणीही सोडू शकत नाही. तिने श्रीकृष्ण परमात्म्याचा धावा केला. श्रीकृष्ण
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
कुठे गुंतला श्री द्वारकेचा वेळ कासकया लावे.
कोठे गुंतला द्वारकेचा राया, कोठे गुंतला द्वारकेचा राया.
या अभंगात एथबी जगातील सर्व मनुष्य मात्राला खऱ्या संताची ओळख करून देतात. वास्तविक पाहता तो कोणत्याही जातीचा असो व धर्माचा असो, त्यांना संताची ओळख करून देतात. विठ्ठला, त्यांचा काय उपयोग? त्यांच्यापासून आमचा काय फायदा होणार नाही. त्यांच्यापेक्षा त्यांनी थोड नजराची ओळख करून दिली तर आमचा फायदा असता. परंतु तुकाराम महाराज भक्ताची ओळख करून देणार आहे. ते स्वतः एक दारिद्र्य आहे. तुकाराम महाराज स्वतः पावते, स्वतःच म्हणतात, आम्ही सदैव सुडके जवळी,
आम्ही सदैव सोडके, आम्ही सदैव सोडके, आम्ही सदैव सोडके, आम्ही सदैव सोडके. जवळ येता चोर झाकी, जवळ येता चोर झाकी,
आम्ही सदैव सुडके जवळ येता तोर दाके, जाऊ पुढे भिके कुतरी घरा गाके. सांगण्याचं तात्पर्य, तुकाराम महाराज स्वतः दारिद्र्य आहे, परंतु त्या भक्ताची ओळख करून देणार आहे. ते इतका श्रीमंत काय बरं? त्याचे एक कारण आहे, कारण तेही तुकाराम महाराजासारखा दारिद्र्य आहे. तुकाराम महाराज संतांची ओळख कशासाठी करून दिला? कारण घरात पैसा पाहिजे, कारण घरात प्रामुख्याने पैसा पाहिजे, तो आम्हाला त्याच्यापासून मिळत नाही. विठ्ठला, आम्हाला संतांच्या ओळखीची काहीही गरज नाही. तेव्हा तुकाराम महाराज म्हणले, जरी तुम्हाला संतांच्या ओळखीची गरज नाही तरी एका गोष्टीला व मानवांना संतांच्या ओळखीची गरज आहे. विठ्ठला, दुःखात उदते दंतू सुख सर्वाय लुच्छते, म्हणजे सुख हे सर्वांना पाहिजे आहे. सुख नको म्हणणारा प्राणी आणि जन्माला आलेला नाही, या पुढे बी येणार नाही. म्हणजे सुख हे सर्वांना पाहिजे आहे. विठ्ठला, राहावे खावे बरे असावे याची खरी हावे संसारी. आपल्या सदैव वाटते आपल्या सुख असावे, आपल्याला कोणता त्रास होऊ नये, आपल्याला असा कोणता त्रास होऊ नये, आपल्याला काही होऊ नये. विठ्ठला. एका ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ओवी ज्ञानेश्वरी मजली मजलाग्य दुःख होवावे, ऐसे कोणी भावे ना जीवे, न वाच्यता दुःख पावे, येणे न संभवे स्वतंत्रता. यावरून असे सिद्ध होतात की केवळ सुखाच्या इच्छाला सर्व इच्छा आहे. ते सुख तुम्हाला नाही पाहिजे तर कोणाला पाहिजे? मग तुम्हाला पाहिजे तर कोणाला पाहिजे? पण आपल्या असे सदैव वाटते आपले डोकं दुखू नये, आपल्याला कोणता आजार होऊ नये, आपले बायका पोरांना यांना सुख असावे, दुःख मात्र कोणालाही नको वाटावे. तुकाराम महाराज म्हणतात तुम्हा सर्वांना सुख पाहिजे, परंतु मार्ग चुकलाय, सुख प्राप्तीचा पत्ता चुकलाय, त्यामुळे तुम्हाला पदोपदी दुःख भोगावे लागते व सारा जन्म सुखाच्या आशा जातो, परंतु सुख काय मिळत नाही. सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडतो दिशाशीन पाहिला, माया वेष्टीला जीव माझा. विठ्ठला. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात तुम्हा सर्वांना सुख पाहिजे, त्यामुळे तुम्हाला काय करावं आहे? संतांची ओळख व भेट झाल्याशिवाय तुम्हाला सुख प्राप्त होऊ शकत नाही. जेव्हा तुकाराम महाराज बोलू लागले तेव्हा लोक बोलू लागले, महाराज तुम्ही दोन्ही बाजूंनी बोलणं कधीपासून शिकलात? एका ठिकाणी सांगतात की सुख प्राप्तीसाठी देवाची गरज आहे आणि दुसऱ्या ठिकाणी सांगतात की सुख प्राप्तीसाठी संतांची गरज आहे. विठ्ठला. आपुला तो देव करून, आपुला तो देव एक करून घ्यावा, तेना विना जीव सुख नाही. तेव्हा आम्ही काय करावे? देवाची प्राप्ती करावी का संतांची ओळख करावी? तेव्हा तुकाराम महाराज म्हणतात दोन्ही बरोबर आहे. देवाची प्राप्ती केल्याशिवाय सुख प्राप्त होत नाही आणि संतांची प्राप्ती केल्याशिवाय सुख प्राप्त होत नाही, कारण ते देव ते संत वेगवेगळे.
देवते संत देवते संत देवते संत देवते संत देवते संत देवते संत देवते.
देवते संत देवते संत निमित्त्या प्रतिमा निमित्त्या प्रतिमा. शिवाय भगवंत प्राप्ती करिता सुद्धा संतांच्या सेवेची गरज आहे, कारण संताशिवाय भगवंत प्राप्त होऊ शकत नाही. हरी प्राप्ती
हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय, ओ हरी प्राप्तीसी उपाय, हरी प्राप्तीसी उपाय,
हरी प्राप्ती शुपाय धरावे संताचे ते पाय. एकंदरीत हे सर्व सुख संताजवळ आहे. देवाची प्राप्ती करता म्हणा व सुखाची प्राप्ती करता म्हणा, संतांच्या ओळखीची सर्वांना गरज आहे. संताजवळ ते जितके सुख आहे ते कोणीही बोलू शकत नाही, कारण ते सुखाचे सागर आहे. तुका म्हणे संत सुखाचे सागर,
तुका म्हणे संत सुखाचे सागर, तुका म्हणे संत
तुका म्हणे संत सुखाचे सागर, मना निरंतर धन्य होई. म्हणजे असे अपार सुख संताजवळ आहे, त्या सुखाची सर्वांना गरज आहे. विठ्ठला. त्या भक्ताची ओळख तुकाराम महाराज सगळ्यांना करून देतात व प्रथम चरणात सांगतात की भक्त आहे.
भक्त ऐसे जाना जे देई उदास, गेले आशा पास निवारुणे. भक्त असे ओळखा की किंवा असे जाना देहेचा पण नाही, ज्याच्या ठिकाणी एकही पास नाही, न कर्म पास, न धर्म पास, न आशा पास, जे ज्ञातापासून मुक्त होतो त्याचेच नाव भक्त विठ्ठल. आता भक्त तर भलतेच झाले. जसा रविवार आला की खंडोबाचा भक्त,
वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी माझ्या मल्हारीची वारी,
खंडोबा याच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली न बानुबाई सुपारी फुटली. तुम्ही म्हणता महाराजांनी कीर्तन सांगितलं पण जोग बी एक नाही सांगितला, पण तो मी अभंगाला सोडून काहीही सांगू शकत नाही. पण तू नाराज होणे म्हणून मी 2-3 जोग सांगते. आता नाव पण चॅप्टर ठेवतो, नाव शांती नसेल भांडणांती, नाव गंगाधर आणि आंघोळ नाही महिनाभर, नाव निर्मळांचा घराला आराभुरा, नाव दोरका चोरून खाती खरका, काय चोरून खाती खरका, नाव म्हणलं तर गंगाबाई आणि पाण्याचा थेंब नाही. आता एक मला म्हणलं कीर्तन करताना कंबर का बांधतात, आम्ही का आता नरडं बांधायचं का हो? एक म्हणलं कीर्तन करताना धोतर का घालतात, मी म्हणलं आम्ही का आता बटन कीर्तन करायचं का? एक म्हणलं ताटाचं धरायला पाणी का घालतात, मी म्हणलं मुंग्याला देऊ मग. एक म्हणलं हरिपाठात काय, मी म्हणलं त्या बापाचे चरित्र हरिपाठात काय, पुण्याची गणना कोणाकडे फक्त पुणे. बाळ म्हणतात जे बोलतात त्याचं काही खरं नसतं. एका मास्तर आणि एका मुलातला प्रश्न आहे. मास्तरने एका मुलाला विचारलं, तू लय चाप्ट दिसतो रे, सांग बरं तुझा जन्म कधी झाला? ते म्हणलं सर माझा जन्म तर बुधवारी झाला. सर तुमचा जन्म कधी झाला? सर म्हणले माझा जन्म तर रविवारी झाला. सर मी सर आपण खोटं बोललो का? का रविवारी जन्म होतच नाही का? रविवार तर सुट्टी असती.
आता जन्माचा सुट्टीचा काय फरक सांगा बरं. सर म्हणले गपचूप तुला बेल्टच काढून मारे. ते मला मारू शकत नाही का? बेल्ट काय कोणती पॅन्टच घेऊन आहे विठ्ठला. आता इथे लाडक्या बहिणीच जास्त दिसायल्यात. लाडक्या बहिणी पैसे भेटले का? पगार भेटले का? कोणाला पगार भेटले? हात वर करा बरं.
वर करा ना इमानदारीनं.
भेटले ना?
जन्म भेटले तुम्हाला.
आता दोन असे मित्र होते, एक होता सखाराम आणि एक होता तुकाराम. सकारामला तर आकलीचाच पत्ता नव्हता आणि तुकाराम लय हुशार होता. तुकाराम 10वी पास झाला, 11वी पास झाला, 12वी पास झाला, फक्त आता नोकरी लागायची होती. मग सर त्याला प्रश्न विचारला, भारताचे पंतप्रधान कोण? ते मला नरेंद्र मोदी. झाला पास. दुसरा प्रश्न विचारला, भारत स्वतंत्र कधी झाला? 1942 पासून प्रयत्न चालू होता, 1947 ला झाला, झाला पास. तिसरा प्रश्न विचारला की आपण चंद्रावर राहू शकतो का? ते म्हणला एखादवा राहू शकतो किंवा शास्त्रज्ञ शोध चालू लावत आहेत, झाला पास. आता मग हे दोघं मित्र होते ना, सखाराम आणि तुकाराम. तुकारामने सगळ्या सकारामाला सांगितलं. मग सरनी त्याला पहिला प्रश्न विचारला, तुझं नाव काय? ते म्हणला नरेंद्र मोदी. आता दुसरा प्रश्न विचारला, तुझा जन्म कधी झाला? 1942 पासून प्रयत्न चालू होता, 1947 झाला. सर म्हणले आता येडा झाला. ते मला नाही, शास्त्रज्ञ शोध चालू लावित आहेत. सर म्हणायचा पक्का त्याला झाला विठ्ठला. आता सुताराची बायको सुताराला म्हणाली, थांबा तुमचा थोबाडच कापते. आता पियंटाची बायको पियंटरला म्हणाली, थांबा तुमचा थोबाडच रंगविते. आता वकिलाची बायको वकिलाला म्हणते, थांबा तुमचा निकालच लावते. आता डॉक्टरची बायको डॉक्टरला म्हणाली, थांबा तुम्हाला तपासूनच पाहते. आता मुर्दुमचाराच्या बायको मुर्दुमचाराला म्हणते, कुंक नका मारू थाप. आता गायनाची बायको गायनाला म्हणते, कुंक नका वाढू. आता कीर्तनकाराची बायको कीर्तनकाराला म्हणते, ओ लग्न जमून गेला विठ्ठला. दुसऱ्याचा लेकरू आहे, बापासारखं प्रेम कर, सुंदर संसार करत, देऊन टाका ना पोरगी. व म्हातारी चपात्या करू करू झाली बेजार.
आता इकडं म्हातारी चपात्या करायली आणि तिकडं सून टीव्ही बघायली. काय टीव्ही बघायली? इकडं टीव्हीत लागली मालिका, तुझ्यात माझा जीव गुंतला. आता जीव कुठं गुंतला? इकडंच सून सासू चपात्या करू करू, इकडं सून टीव्ही बघू बघू. इकडून सासू म्हणजे रागीर झाले. म्हणून हसलं पाहिजे. जे हसतात ते सज्जन असतात, जे हसतच नाही तिथं काय लपडाचा विठ्ठला. माझे गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री माऊली महाराज मदने वारकरी शिक्षण संस्था म्हणता यांच्या कृपेने व आशीर्वादाने मी असे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करत आहे व तसेच माझ्या अडवलांच्या आशीर्वादाने जे चांगले शब्द आहेत ते माझ्या गुरुचे शब्द आहेत आणि जे वाईट शब्द आहेत ते माझा वाणीचा दोष आहे. तसेच मी मारुती रायाला अर्पण करून सेवेला पूर्णविराम. विठ्ठला जय जय विठोबा रुक्माई.
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरे.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही उच्चारिला ती कारणे आपुरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पै करा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही.